हायवे गेलेला आहे साहेब. आज मुरबाडसारख्या ठिकाणी किंवा कराडसारख्या ठिकाणी जो फ्लायओव्हर होतोय, मुरबाड मुरबाड तर आपल्यापेक्षा बजेटमध्ये सुद्धा मागे आहे. आपल्याकडे का होत नाही? व्हायला पाहिजे हो. किती ट्रॅफिक, इतके लोक वैतागलीत त्या सगळ्या गोष्टीला. किती वर्ष पाठपुरावा करायचा, अर्ज विनंत्या करायच्या व्यापाऱ्यांना. ठीक आहे ना, काय तर काही शेवटी तो डेव्हलपमेंट पाहिजे तुम्हाला, थोडासा विरोध तर घ्यायला लागेल. आणि तुमची भूमिका थोडी कठोर असते, मी तुमचा कारभार पाहिलेला आहे.
ते बरोबर. अं, साहेब कसं आहे की फ्लायओव्हर करून आपल्याला कुठल्याही व्यापाऱ्याचं नुकसान करायचं नाही आहे. आपण वाइंडिंग करू रोड चांगल्या प्रकारे. आणि अं, मी बघितलं, मी फाट्यावरच्या व्यापाऱ्यांशी बोललो, ते अं, बऱ्यापैकी वाइंडिंगला तयार आहे. त्यांना माहिती आहे की वाइंडिंग झाली तर त्यांचाच बिझनेस वाढणार आहे. आता एक गाडी थांबवू शकत नाही, पोलीस शिट्ट्या मारतात, निघून जातात, बिझनेस होत नाही.
पण नुकसान व्यापाऱ्यांचं पण होतोय.
नुकस- नुकसान व्यापाऱ्यांचं पण होत आहे. येणारा जो पुण्यावरून जो रोड आहे तिथं आता तो इंदिरा गांधी चौकात तो असा यू टर्न मारून असा यू मारायला लागतोय. तर मला वाटतं अख्ख्या महाराष्ट्रात असा यू टर्न नसणार आहे.
आपण तो आदोशीवरून ते हाळफाटा एक मला वाटतं तुम त्या काळात घेतला होता, तो एक रस्ता झाला तर बऱ्यापैकी ट्रॅफिक म्हणजे हेवी गाड्या आहेत तर पहिले ड्रायव्हर होते.
कधी असं तो मी मागे तुम्हाला मी बोललो होतो की दोन तीन हो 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 ते माझ्या संकल्पनेत मी लिहिलेलंच आहे आमच्या जाहीरनाम्यात की जी काही ऋषीवन पासून डायरेक्ट हाळला जो पॅरलल रस्ता निघालाय तो जर केला तर ती ट्रॅफिक फाट्यापर्यंत येणारच नाहीये आणि तिकडून कर्जत आणि पनवेल त्या साईडून येणारी ट्रॅफिक सुद्धा इथपर्यंत येणार नाही. आणि मग आपण तरी सुद्धा आपण जो इंदिरा गांधी चौकात जर ओव्हरब्रिज छोटासा केला, छोटासा म्हणजे तिथल्या व्यापाऱ्यांचं नुकसान न करता चांगल्या प्रकारचं नियोजन जर केला तर ती सुद्धा ट्रॅफिक समस्या होते. साहेब कसं आहे की तुमची इच्छाशक्ती असेल ना तर तुम्हाला परमेश्वर सुद्धा तुमच्या मागे असतो असं. त्यामुळे अं, कामाच्या बाबतीत अं, मी सांगतो, अं, मी टाळ्या पडल्या देऊ शक जास्त देऊ शकत नाही, गप्पा मारायला दोन तास बसू शकत नाही. मला सांगा दोन तास काम कर, मी काम करू शकतो.